नमस्कार, मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. शरद पवार सहसा अस्वस्थ होत नाहीत. राजकीय मारामाऱ्या, डावपेच, पाडापाडी, हाणामारी हे त्यांचे अंगवळणी पडलेले विषय आहेत. अगदी ब्रीच कँडी इस्पितळात ते अत्यावस्थ असताना देखील ते अस्वस्थ नव्हते. पण शरद पवारांना खऱ्या अर्थानं अगदी जवळून मी किमान चार वेळा अस्वस्थ होताना बघितलं आहे. म्हणजे जेव्हा अंतुले एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान मुख्यमंत्री झाले तेव्हा हेच शरद पवार किंवा त्या दरम्यानचे जे नेते होते, अन्य नेते, ते अतिशय अस्वस्थ होते, मनातल्या मनात जळफळाट करायचे. त्यानंतर ज्या सुधाकरराव नाईकांनी शरद पवारां नाईकांना शरद पवारांनी मुख्यमंत्री केलं, त्यानंतर त्याच सुधाकररावांच्या बाबतीमध्ये शरद पवार असेच अस्वस्थ होते. त्यानंतरचा राजकीय इतिहास तर तुम्हाला तोंडपाठ आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि ते मुख्यमंत्री झाल्या दिवसापासून फडणवीसांना खाऊ का गिळू याच पद्धतीने त्यांचा दुस्वास, राग करणारे हेच ते शरद पवार. आणि आज पुन्हा हेच शरद पवार या दिवसात कमालीचे अस्वस्थ आहेत आणि त्याला कारण महायुती सरकार, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच आहेत. आणि जेव्हा केव्हा शरद पवार अस्वस्थ असतात, अस्वस्थ होतात, अमुक एखाद्या एखादी व्यक्ती त्यांच्या डोक्यात जाते, जोपर्यंत त्या व्यक्तीचा ते राजकीय खात्मा करत नाही तोपर्यंत शरद पवारांना स्वस्थता लाभत नाही. तोपर्यंत ते एखाद्या भुकेला भुकेल्या चवताळलेल्या हिंस्त्र श्वापदासारखे इकडून तिकडे आणि तिकडून इकडे येरझारा घालतात. थेट पुतळ्या जरी असला तरीही हेच शरद पवार कुठल्याही राजकीय विरोधकाचा विरोधात जाऊन काम करणाऱ्यांचा जेव्हा केव्हा खात्मा करतात तेव्हाच त्यांच्या घशाखाली खऱ्या अर्थानं अन्न जातं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी <clears throat> अलीकडे सुरू केलेली लाडकी बहीण योजना, त्यामुळे शरद पवारांच्या डोक्यात आता एकनाथ शिंदे बसले आहेत. शिंदे, फडणवीस आणि महायुती त्यांना या दिवसात साक्षात संताजी धनाजी सारखी चोवीस तास नजरेसमोर येते आहे, अगदी पाण्यात देखील दिसते आहे. थोडंसं मागे जाऊया. एकोणीसशे ऐंशी दरम्यान त्यावेळेच्या पंतप्रधान, काँग्रेसच्या सर्वसर्व्या प्रभावी इंदिरा गांधी यांनी राज्यातल्या मराठा किंवा मराठेतर प्रभावी नेत्यांना बाजूला सारून साईडला टाकून त्यावेळी त्यांनी थेट मुस्लिम अब्दुल रहमान अंतुले यांना मुख्यमंत्री केलं आणि राज्यातले समस्त प्रभावी नेते प्रचंड हादरले, अस्वस्थ झाले, ज्यात शरद पवार अगदी आघाडीवर होते. कारणही तसंच होतं. अंतुले हे विशेषतः संजय गांधी यांचे अत्यंत आवडते जवळचे, त्यांच्या गटातले, त्यांच्यासाठी वाटेल ते करणारे. अर्थातच इंदिराजी आणि संजय दोघांचेही ते लाडके. त्यानंतर मात्र लवकरच म्हणजे अगदी एकोणीसशे ऐंशीमध्येच संजय गांधी अचानक एका अपघातात गेले आणि तेहतीस वर्षीय संजय गांधींनी आपल्या पाठीमागे अत्यंत देखणी अशी फक्त तेवीस वर्षाची पत्नी मेनका आणि तिच्या शंभर दिवसाच्या मुलाला वरुण यास एकाकी करून सोडलं. कारण इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्याशी मेनका यांचं फारसं सूत जुळलं नाही. राजकीय तर फार मोठे मतभेद होते आणि त्यातून मेनका आणि वरुण यांचा जो मानसिक त्रास व्हायचा, अनेकदा परदेशात निघून जावं हा विचार मेनका गांधी यांच्या डोक्यात यायचा. पण त्यांना त्यावेळच्या भाजप नेत्यांनी, भारतीय जनता पक्षानं सावरलं, त्यांना साथ दिली, त्यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभे राहिले आणि त्यामुळे मेनका गांधी यांचं राजकीय अस्तित्व टिकलं. पण संजय गांधी यांच्या अचानक जाण्यानं त्यावेळचे हे मुख्यमंत्री अंतुले अतिशय दुःखी कष्टी झाले, त्यांना फार वाईट वाटलं आणि सं संजय गांधी यांचं नाव सदैव स्मरणात राहण्यासाठी त्यांनी डोक्यातून एक अफलातून कल्पना काढली. संजय गांधी निराधार योजनेचा त्यावेळी जन्म झाला.
संजय गांधी निराधार योजनेतून आपल्या या राज्यातल्या समस्त दारिद्र्यावस्थेत जगणाऱ्या जन जनतेला शासकीय मदत, शासक शासनातर्फे मोठी आर्थिक मदत झाली. इतरही अनेक मदती त्यांना घरपोच मिळत होत्या. त्यामुळे एकाएकी अचानक झपाट्यानं अंतुले यांची प्रचंड लोकप्रियता वाढली. म्हणजे त्यावेळी दोघेच आपल्या या राज्यात लोकप्रियतेच्या बाबतीमध्ये आघाडीवर होते. त्यापैकी एक सुपरस्टार राजेश खन्ना आणि दुसरे अरा अंतुले. अंतुले यांच्या इतकी लोकप्रियता मी आजतागायत कुठल्याही राज्यातल्या नेत्याच्या बाबतीत, मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत अनुभवलेली नाही, बघितलेली नाही. एवढे अंतुले या संजय गांधी निराधार योजनेमुळे सर्वमान्य, लोकप्रिय, लोकमान्य, विशेषतः गरिबांमध्ये लोकप्रिय ठरले. त्यांच्या नावाचा बोलबाला झाला आणि येथेच ते राज्यातल्या इतर प्रभावी काँग्रेसच्या नेत्यांच्या डोक्यात गेले. त्यांचा राजकीय खात्मा कसा करता येईल त्यासाठी सारेच्या सारे कामाला लागले आणि नेमकं ते घडवून आणण्यात आलं. अंतुले कायमस्वरूपी राजकीय पडद्याआड गेले. तेव्हाच कुठे शरद पवारांसारख्या अन्य नेत्यांनी, अनेक नेत्यांनी समाधानाचा सुस्कारा सोडला. माझ्या ओळखीची एक प्रथितयश नटी होती. तिनं चार वेगवेगळ्या पुरुषांशी लग्न केले, पण एकदाही ती पोटूशी राहिली नाही. शेवटी ती विना अपत्य राहिली. पत्रकार मधुकर भावे यांचं त्याच पद्धतीनं वागणं असतं. म्हणजे ते फार पूर्वी अंतुलेंना अतिशय जवळचे होते. त्यानंतर हेच मधुकर भावे कधी विलासरावांच्या जवळ तर कधी पृथ्वीराज चव्हाणांना बिलगलेले आणि आता या दिवसात ते शरद पवारांना अधिक जवळचे आहेत. सारखी शरद पवारांची वाहवा करतात, कारण भावेंच्या काही अतृप्त इच्छा आहेत. बघूया त्या पूर्ण होतात का. पण कधीतरी त्या मधुकर भावेंना जर अंतुले यांनी केलेल्या उपकारांची जाणीव असेल तर त्यांनी त्यांना ते स्टेजवर येऊन भाषणं करण्याची मोठी आवड आहे, हौस आहे. त्यांनी हा मुद्दा विशेषतः या निवडणुकीच्या दरम्यान जर घेतला तर मी अगदी थेट स्टेजवर जाऊन या मधुकर भावेंना कडक सॅल्यूट मारेल. भावे यांनी अंतुले यांचा शरद पवारांनी कसा राजकीय खात्मा केला, भावेंमध्ये हिंमत असेल, ते मॉरल जा जागेवर असेल तर त्यांनी ज्या अंतुलेंचं मीठ खाल्लं, त्यांची वस्तुस्थिती आणि शरद पवारांनी त्यांचा केलेला छळ लोकांसमोर आणला पाहिजे. संजय गांधी निराधार योजनेमुळे मुख्यमंत्री अंतुले यांना मिळालेली अफाट लोकप्रियता शरद पवार, शंकरराव, यशवंतराव, शालिनीताई, वसंतदादा या समस्त प्रभावी मराठा मराठी नेत्यांच्या डोक्यात ती लोकप्रियता गेली आणि मग साऱ्यांनीच अंतुले कुठे सापडतात त्यावर अभ्यास करायला सुरुवात केली. अंतुले सापडले, त्यांची उलटी राजकीय गिनती सुरू झाली. अंतुलेंच्या लोकप्रियतेचा ग्राफ खाली आला. केवळ एकदा केंद्रात मंत्रिपद वगळता त्यानंतर कुठेही राज्यात अंतुलेंचा पुन्हा राजकीय उत्कर्ष झाला नाही. त्यांची उरली सुरली राजकीय कारकीर्द रायगडच्या सुनील तटकरे यांनी, त्यांची ती स्टाईल आहे, तटकरे आधी एखाद्याला जवळ घेतात, त्यानंतर त्यालाच पायात पाय घालून पाडतात. स्त्रियांच्या बाबतीत मला माहीत नाही, परंतु अंतुलेंच्या बाबतीत नेमकं तेच घडलं. आणि ज्या अंतुलेंना ते जाऊन बिलगले होते त्याच अंतुलेंना याच तटकरे यांनी रायगड जिल्ह्यातून देखील पूर्णतः संपवलं. अंतुले यांची राजकीय कार कारकीर्द पूर्णतः त्यांनी खालसा केली. मित्रांनो, अंतुले जसे पाय उतार झाले त्यानंतर लगेचच लगेचच काही वर्षात त्या संजय गांधी निराधार योजनेला घरघर लागली आणि त्याचं नामोनिशाण त्या अंतुले पद्धतीनं मोठ्या खुबीनं संपवण्यात आलं. मित्रांनो, त्या संजय गांधी निराधार योजना आणि आजची लाडकी बहीण योजना यात कमालीचं साम्य आहे. म्हणजे अनेकदा माझ्या डोक्यात हा विचार येतो की शिंदे, फडणवीस आणि महायुती सरकारनं अंतुलेंच्या या संजय गांधी निराधार योजनेची नक्कल तर केलेली नाही. सेम टू सेम, गरिबांना त्याचा प्रचंड फायदा. या योजनेमध्ये कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या विचारांचा हे बघितल्या जात नाही.
गरिबांच्या खात्यात रक्कम जमा होते. त्यामुळे आपल्या या राज्यातले गोरगरीब, दारिद्र्यावस्थेत जगणारी जनता या दिवसात महायुतीवर फिदा आहे, खुश आहे. आणि त्यामुळे अचानक तेही लोकसभा निवडणुकीनंतर, म्हणजे लोकसभा निवडणुकीत ज्या महाआघाडीला प्रचंड लोकप्रियता होती त्या विपरीत या दिवसामध्ये घडत आहे. म्हणजे महाआघाडीचा ग्राफ झपाट्यानं खाली येऊन महायुती, फडणवीस, एकनाथ शिंदे इत्यादींचा लोकप्रियतेचा ग्राफ प्रचंड उंचावला गेल्याने शरद पवार अस्वस्थ आहेत. त्यांना कळत नाही नेमकं काय करावं, त्यांना सुचत नाही की या योजनेला आणि महायुती सरकारला नेमकं कोणत्या पद्धतीनं गोत्यात आणायचं. ते त्यांना आता जमत नाही, जमणार नाही. विशेष म्हणजे एकोणीसशे दर एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान असलेली जनता आणि आजची आपल्या राज्यातली जनता याच्यात मोठी तफावत आहे. त्यांच्या विचारात मोठी तफावत आहे. जर महायुती सरकार पुढल्या वेळी सत्तेत आलं नाही आणि चुकून जर महाआघाडी सरकार सत्तेत आलं तर केवळ असूयेपोटी हेच सत्तेत आलेलं महाआघाडी सरकार महायुतीची लाडकी बहीण योजना सर्वप्रथम बंद करून तिला डब्यात टाकून देईल. आणि त्यामुळे अर्थातच खऱ्या अर्थानं जो मतदानाला जातो तो वर्ग त्यातून पुन्हा एकदा अडचणीत येईल, आर्थिक अडचणीला त्याला तोंड द्यावं लागेल. आणि नेमकं हेच सर्वसामान्य लोकांच्या आपल्या या राज्यात लक्षात आलेलं असल्यामुळे त्यांनी अगदी शंभर टक्के फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा आणि महायुतीच्या सरकारला येत्या विधानसभा निवडणुकीत मनापासून सहकार्य करण्याचं ठरवलं आहे. आणि त्याच प्रेमापोटी, त्याच सर्वसामान्यांच्या गरिबांच्या प्रेमा प्रेमातून, सहकार्यातून या दिवसात तुम्हाला महायुतीचा हा राजकीय आलेख झपाट्याने वाढलेला दिसतो आहे. आणि तेथेच शरद पवारांची महाआघाडीतल्या विरोधकांची मोठी गोची झाली आहे. ते अस्वस्थ आहेत, नेमकं काय करावं त्यांना कळत नाही. शरद पवारांच्या डोक्यात महायुती सरकार गेलं आहे, त्यांना मार्ग सापडत नाही आणि सापडणार देखील नाही, कारण काही केल्या गरिबांना आता त्या लाडक्या बहीण योजनेपासून दूर जायचं नाही. मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.